तर कसं काय मित्रांनो, मजेत ना? मी आपला आदित्य, आपल्या आदित्य विटॅमिनच्या माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये मी आपले स्वागत करतो. आज आपण आपल्या मार्केटमध्ये आलो आहे, म्हणजे खानदेशी मार्केटमध्ये आपण आता आलेलो आहे, कारण की आजचे दिवस आपली विटॅमिनची दुकान बंद असल्यामुळे आपण व्हेजिटेबल घेणार आहेत. इथे वेगवेगळे पदार्थ म्हणजे आपले भाजीपाला वगैरे आहे. तर आपण आता फिरतोय, बघतोय कुठं कुठं कोणता कोणता भाजीपाला आहे जो आपल्याला आवडेल आणि जरा आपल्याला वेगळा वेगळा घ्यायचा आहे. इकडं हे कोथमीर आहे, वेगळे वेगळे प्रकारचे निंबू आहेत बघा. इकडं आपण विचार करत उभं आता कोणते घ्यावं, आपल्याला जरा हटके व अलग माल घ्यायचा आहे जो आपल्याला यूज करता येईल रोजच्या दैनंदिन भावामध्ये. आपण जरा लेट आलोय तरी खूप गर्दी आहे आज मार्केटमध्ये इतर दिवसापेक्षा. तर आता आपण बघूया आपल्याला कोणता माल घेता येईल. पण इथं बघा या गवारच्या शेंगा पूर्ण साच्या साचा हा विकत आहे. त्यानंतर गोबी, लौकी वगैरे खूप असे आहे. नंतर आपले बांधिलकी सबस्क्रायबर यांना पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये सामील केले. ते म्हणाले काय व्हिडिओ करताय राव, तर आपण व्लॉग सांगितलं यांना व त्यांना पण आपल्या व्हिडिओमध्ये सामील केले. आता पुढे बघूया. हे बघा आपले हे सतीश दादा, माननीय सतीश दादा यांना पण आपण व्लॉगमध्ये घेतला. यांच्याकडे पण अगदी टवटवीत व छान असा माल होता. आणि आपल्या प्रत्येक लाईव्ह आणि व्हिडिओमध्ये गौमाता येतेच, हे आपल्याला माहिती असेल. त्यानंतर आता बघूया आता आपल्याला कोणता माल घेता येतोय. तर हे आपल्याला बोलीवाला दादा दिसला बघा, भावासाठी ते माल करत होते, जे भाव काय आहे मालाचा तो नेमका ओरडून ओरडून सांगत होते, त्याला बोली असे म्हणतात. मग पोट खाली यार, पण हॉटेलच बघून घेऊया. हा मी आहे. आता आपण मार्केटच सगळं बघून झालंय आपलं. तर थोडाफार आता आपण विचार करतोय की हा माल घ्यावा की हा माल घ्यावा. पप्पा व काका पण उभे आहेत, मी पण जरा मध्ये मध्ये करतोय. इकडे आपले नरुदादा व अण्णा पण आपल्याला भेटले. अण्णांना आपण आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेच असेल, ते पण दिसले आपल्या निलावामध्ये, त्यांना पण आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये घेतले. इकडं हा वेगळे वेगळे माल वेगळे वेगळे विक्रेता विकत घेत होते, अगदी स्वस्त निलावामध्ये असतं. इकडं पप्पा आणि काका तर राहूनच गेले ना व्लॉगमध्ये घ्यायचे, त्यांना पण आपण घेऊन टाकलं. आता पुढे बघूया कोणता माल मिळतोय. इकडं बघा, ही इकडं भरपूर अशी कोथमीर आहे, पण कोथमीर तर आपल्या काकांनी आधीपासूनच घेऊन ठेवली होती, म्हणून आपण काही व्हिडिओमध्ये कोथमीर घेतली नाही, कारण की ती आपली आधीच विकत घेऊन गेल-, घेतली आहे. आता बघूया पुढे काय. फळ्या गवारच्या शेंगा आपण बघितल्याच. हे बघा आता हे विकत आहे.
आपण तर ती काही घेणार नव्हतं, पण त्यांनी त्यांची ज्यांनी घेतली त्याची कापडी त्यांनी करून घेतली. त्यानंतर इकडे कांदे पण होते, तर आपल्याला पण काही माल घ्यावा लागणार नव्हतं. आपण घेतलेल्या आहेत पुदिनाच्या गड्ड्या.
तर आपण गड्ड्या मस्त आता.
तर हे कोथमीरवाले दादा ज्यांच्याकडून आपण कोथमीर घेतलेली आहे. तर मित्रांनो विचार करा, ही कोथमीर नाही सॉरी पुदिन्याची गड्डी घेतलेली आहे. तर ही पुदिन्याची गड्डी आपल्याला जवळपास पन्नास रुपये किंवा चाळीस रुपये बाजारात पडते, पण निलावामध्ये आम्हाला चक्क ही एक रुपये गड्डी आम्हाला इथे पडलेली आहे. प्रत्येक एक गड्डी ही एक रुपयाची आम्हाला पडलेली आहे. इकडं हे काकडीवाले दादा आलेले आहे, जे पण बोलीवर काकडी विकणार आहेत. तर बघूया आपण आता आपल्याला कशी काकडी मिळते. तोपर्यंत हा माल ठेवून घेऊया आपल्या इकडं. तर चला बघूयात बोली आता. मग काकडी तर आपण घेणारच आहे, आता भाव बघूया त्याचा.
बावीस रुपया, पच्चीस रुपया, सव्वीस रुपया, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, तीस रुपया, एकतीस रुपया, एकतीस रुपया, एकतीस रुपया, एकतीस रुपया, एकतीस रुपया, बत्तीस रुपया, बत्तीस,
तेहतीस.
तेहतीस, साडेआठ पन्नीर भाऊ, तेहतीस, तेहतीस, तेहतीस,
इकडून फक्त इथं एंड करतो. या भास भासावर एंड कर, भासावर एंड कर.
एक वार तेहतीस, दोन वार, तेहतीस रुपये एक वार, एक बीस चाळीस मोडी
तर आपण जास्त न घेता दोन पन्न्या आता काढून घेतलेल्या आहेत काकडीच्या.
चौतीस.
मित्रांनो, आता आपला निलावमधनं माल घेतला गेलेला आहे. पूर्ण निलाव उलटा करून इतका माल आपल्याला मिळालेला आहे. बघा, टमाटा आहे, गड्डा आहे. पूर्ण निलाव उलटा मारल्यानंतर हा माल मिळालेला आहे आपल्याला. आता आपण दुकानाकडे वळत आहोत. त्याआधी तुम्हाला इच्छितो मी, आपण बघू शकता आता आपण घेतलेला माल जो आहे तो आहे आपली काय कशाची गड्डी, काय याचं नाव, हा पुदिन्याच्या गड्ड्या आपण खूप साऱ्या घेतलेल्या आहे.
हे बघा आपण आता काय काय माल घेतलाय आपण बघू शकतात. आता आपण याला दुकानाकडे घेऊन चाललोय मार्केटपासनं. ते आपले काका व हमाल दादा.
आपण हा माल आता आपल्या दुकानाकडे वळवतोय.
तर निश्चित आता आपण बघा तर दुकानाकडे वळूया आपण, कारण की आपल्याला दुकान आपण लावायची आहे. हे इकडं मार्केट आहे, सॉरी गाडी आता आपल्याला या रस्त्याकडे जायची, त्यामुळे आपण तिकडे जाऊया.
तर तोडकी तोडकी मराठी बोलत अब हम हमारे दुकान के जवळ आ चुके हैं दोस्तों.
तिकडं मागे
अब
हे आपले काका इकडं, माझे काका, मागे पप्पा पण येत आहे त्यांच्यासोबत आहे. तर तुम्हाला सांगतो मी, आता आपल्याकडे टमाटा आहे, पुदिना आहे, काकडी आहे, गड्डा आहे. म्हणजे आपण आपल्या आदित्य विटामिनला भेट द्या, कारण की आज भाजीपाला स्पेशल म्हणजे व्हेजिटेबल स्पेशल आज आपला आहे. तिकडं मागे येत आहे बघा, हा इकडं पूल आहे, आपण बघू शकता. मागे आपला पप्पा चालतच आहे. त्यानंतर मागे बघा. तर आता आपण डायरेक्ट भेटूयात आपल्या दुकानावर. दुकान लावल्यानंतर आता आपण दुकान लावूयात, त्यानंतर तुम्हाला सांगू कशाचे भाव किती आहे वगैरे काय. तर आपण पूर्ण ब्लॉग बघा. रामकृष्ण हरी मित्रमंडळी, आता आपली दुकान लावून झाले आहे. मी आपला आदित्य, आपला आदित्य विटामिन मध्ये स्वागत करतो.
मी आपला मित्र कैलास माळी आपल्या आदित्य विटामिनमध्ये स्वागत करतो आणि दादा आहे आदित्य दादा. आपण आज नवीन प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. या प्रयत्नाला आपण आपला प्रतिसाद द्यावा ही विनंती. मठ वटाणे तर आपण नेहमी विकले. आज शनिवार होता, माझा माल थोडासा उशीर आला एक दिवस, आणि आजचा दिवस गॅप न जाऊ देता आपण हा ट्राय केलेला आहे. भाजीपाला कसा विकला जातो आणि भाजीपाल्यामध्ये आपल्याला काय नफा मिळतो, भाजीपाल्याला प्रतिसाद काय आहे, म्हणून आम्ही सकाळी लिलावात सुद्धा गेलेलो. लिलावाचंही आपण बघितलं असेल आताच यापूर्वी व्हिडिओमध्ये, लिलावामध्ये काय काय झालं काय नाही, आदित्यने सर्व त्याच्या हिशोबाने व्हिडिओचं चित्रीकरण केलेले आहे आणि त्याच्या हिशोबाने एडिटही केलेले आहे. आणि आज हा आपला नवीन प्रयत्न आपल्याला कसा वाटला हे आम्हाला प्लीज नक्की आपल्या कमेंट्स मार्फत कळवा. धन्यवाद.
सर्वप्रथम आपण बघूया आपला आपण कोणत्या कोणत्या वस्तू घेतलेल्या आहे. तर आधी आपण बघा, हे बघा, इथं आपण गाजर घेतलेले आहे आता अगदी फ्रेश व हिरवेगार गाजर. इथं हा गंगाफळ आहे आपला,
गंगाफळ आहे, काडीपाटचं फळ आहे, खूप छान आणि अतिशय सुंदर. हा गाभा त्याचा खूप लांब लचक आहे.
बघा
हा गाभा गाभा सॉरी.
बाबा.
तर ही इथं आपण बघायला सुंदर व खायला गोड काकडी घेतली आहे व तिला आपण कशी घेतली आपण बघितलंच. त्यानंतर हा आपला गड्डा आहे.
हो, इथं मस्त फ्रेश अशी कोथमीर चुळी फुलांसोबत. त्यानंतर इकडं पुदिना, नंतर हे आपले लाल लाल टमाटे आणि त्यानंतर हे आपल्याकडे अद्रक पण आहे. आणि त्यासोबत आपल्याला देवाने आशीर्वाद म्हणून असं जळगावचं आणि त्यामधील चोपड्याचं असं कडक कडक शिस्त ऊन आपल्याला प्राप्त केले आहे. व उन्हाचे तडाख्याचे परिणाम आपल्या किडनीवर झाल्यामुळे मला एक कविता आली आहे. ऊन म्हणजे ऊन असतं, ऊन म्हणजे ऊन असतं. आणि माझी शुद्ध मराठी बोलणं आता तर कमिंग सूनच असतं. ठोका मग सबस्क्राईब आणि फॉलो.